नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB डिकोडरवरती. तर मित्रांनो, काल आम्ही सांगितल्याप्रमाणे आज बिग बॉसची प्रेस कॉन्फरन्स होणार आहे आणि त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्ससाठी त्या ठिकाणी जे मीडिया आहे ती त्या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. प्रेस कॉन्फरन्सची एक खास तुमच्यासाठी मी झलक आणलेली आहे. तर मित्रांनो, ती झलक तुम्हाला पाहायची असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ सुरू होण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, येऊया टॉपिककडे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकतात, प्रेस कॉन्फरन्स थोड्याच वेळात त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि प्रेस कॉन्फरन्ससाठी शोचे होस्ट रितेश देशमुख देखील त्या ठिकाणी हजर होणार आहेत आणि त्याचप्रमाणे सगळे जे आपले मीडिया पोर्टल्स आहेत ते त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्समध्ये हजर देखील होणार आहेत. आणि ही प्रेस कॉन्फरन्स मित्रांनो कलर्स मराठीच्या इन्स्टा पेजवर त्या ठिकाणी टेलिकास्ट होऊ शकते. बाकीचे जे मीडिया पोर्टल्स आहेत त्यांच्या देखील पेजवरती येऊ शकते. तर मित्रांनो, तुम्ही किती एक्सायटेड आहात प्रेस कॉन्फरन्ससाठी आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रितेश देशमुख यांना कोणते प्रश्न विचारायला हवे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.